दहावीच्या बोर्ड परीक्षेत प्रसंग लेखन हा प्रश्न रायटिंग स्किलमध्ये हमखास विचारण्यात येत असतो. आणि कसं आहे, तुम्हाला जर या प्रसंग लेखनामध्ये पूर्ण गुण हवे असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण या व्हिडिओ मार्फत तुमच्या मनात असणारे असंख्य डाऊट तर क्लिअर होणारच आहेत. शिवाय हा प्रसंग लेखनाचा प्रश्न जर परीक्षेत आलाच तर पूर्ण गुण कशा पद्धतीने मिळवायचे, साध्या सोप्या भाषेचा वापर करून हा प्रश्न कसा सोडवायचा आणि हा प्रश्न सोडवत असताना कोणते नियम आपण पाळायला हवेत, कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला हवेत, त्या सर्व आपण इथे पाहणार आहोत. प्रसंग लेखन म्हटलं की आपल्याला थोडी भीती वाटते की कसं लिहायचं, परंतु जर थोड्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर पूर्ण मार्क मिळवण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. आता हे प्रसंग लेखन लिहित असताना याचे काही नियम सुद्धा आहे. त्यातला पहिला नियम, प्रथम पुरुषी लिहावे, म्हणजे मी उपस्थित होतो, मी पाहिले, मी अनुभवले अशा स्वरूपात. प्रसंग लेखनात आपण त्या ठिकाणी स्वतः उपस्थित असल्यासारखं आपण तो पॅरेग्राफ लिहायचा आहे. म्हणजे मी भविष्यकाळातल्या गोष्टी तिथे न लिहिता मी तो प्रसंग, सिच्युएशन अटेंड केलं आहे असे दाखवत तुम्हाला त्या सेंटेन्समध्ये तुम्ही स्वतः त्या सिच्युएशनचं वर्णन करत आहे असं तुम्हाला हे प्रसंग लेखन लिहायचं आहे. नियम क्रमांक 2, वेळ आणि ठिकाण स्पष्ट असावे. म्हणजे प्रसंग कुठे घडलेला आहे, कधी घडलेला आहे, कोणत्या कारणासाठी तो घडलेला आहे किंवा झाला आहे ते सांगणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या या प्रसंगामध्ये फापट पसारा न लिहिता तुम्हाला तो प्रसंग कोणत्या ठिकाणी, कोणत्या वेळी, कुठे, कसा याची सर्व गोष्टी नमूद करायच्या आहेत. उदाहरणार्थ, एखादा कार्यक्रम तुम्ही अटेंड केला असेल तर तो कार्यक्रम कोणत्या तारखेला होता, कोणत्या दिवशी होता आणि कुठे पार पडलेला होता, एखाद्या हॉलमध्ये, पटांगणात, मैदानात, हे सर्व तुम्हाला तिथे नमूद करायचं आहे. नियम क्रमांक 3, प्रसंगाचा उद्देश दर्शवावा. म्हणजे कार्यक्रम, समारंभ, स्पर्धा, सभा, यात्रेचा हेतू नमूद करणे गरजेचे आहे. म्हणजे एखादा प्रसंग, एखादा कार्यक्रम तुम्ही अटेंड केला आहे, समारंभ अटेंड केला किंवा एखादी स्पर्धा, सभा किंवा यात्रेचा प्रसंग याचं तुम्हाला वर्णन करायचं असेल तर ते पूर्ण तुम्हाला तिथे उद्देशून सांगायचं आहे. म्हणजे नेमका प्रसंग कशाचा आहे हे तुमच्या उत्तरात आलंच पाहिजे. नियम क्रमांक 4, घटनाक्रमाने लिहावे. सुरुवात, मध्य व शेवट असे नैसर्गिक क्रम असणे गरजेचे आहे. म्हणजे आता प्रसंग लिहित असताना एखादी तुम्ही समारंभ अटेंड केलेला असेल तर त्याची सुरुवात, त्याचा मध्य आणि मग शेवट करायचा आहे. म्हणजे प्रमुख पाहुणे आले, त्यानंतर त्यांनी केलेली भाषणं किंवा त्यांनी केलेली कार्य, त्याच्यानंतर तुम्हाला काय बोध झाला, अशा टप्प्याटप्प्याने हे प्रसंग लेखन लिहायचे आहे. ओघावत जाऊन प्रश्न सोपा आहे असे वाटल्यामुळे कोणत्याही क्रमाने याचे वर्णन लिहायचे नाही.
नियम क्रमांक 5, वातावरणाचे वर्णन द्यावे. वातावरण, लोकांचा उत्साह, सजावट, घोषणा इत्यादी थोडक्यात वर्णन करणे गरजेचे आहे. कारण तुम्ही या सर्व गोष्टी जर तुमच्या लेखनात लिहिल्या तर तो प्रसंग जिवंत असल्यासारखे भासते. म्हणजे जेव्हा शिक्षक तो प्रसंग वाचणार आहेत तेव्हा जणू काही त्यांनी सुद्धा हा प्रसंग अटेंड केलेला आहे असे त्यांना वाटायला हवे. म्हणजे जिवंतपणा उत्तरात आणण्याकरता या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नियम क्रमांक 6, भावना व अनुभव व्यक्त करावे. आनंद, प्रेरणा, उत्साह, अभिमान अशा भावनांचा समावेश असणं तितकेच गरजेचं आहे. म्हणजे जो प्रसंग आहे त्या प्रसंगाला अनुसरून तुम्हाला काय वाटत आहे, त्या प्रसंगामुळे कोणते वातावरण निर्माण झालेले आहे याचा उल्लेख तुमच्या उत्तरामध्ये असणं गरजेचं आहे. त्यातून त्या भावना आपल्याला दिसायला हव्यात, नाही तर मग ते लेखन कोरडे वाटायला लागते. उगाचच काहीतरी प्रसंग लिहिलेला आहे असं वाटू शकतं. नियम क्रमांक 7, भाषा साधी, स्पष्ट आणि नेमकी असावी. अनावश्यक विस्तार किंवा अतिशयोक्ती टाळावी. कधी कधी काय होतं, प्रसंग लिहित असताना आपण उगाचच उत्तर खूप छान दिसावं किंवा वाटावं याकरता आपण त्याच्यामध्ये काव्यात्मक रचना करून काहीतरी असे शब्द टाकण्याचा प्रयत्न करतो आणि अवघड भाषेचा वापर करतो. त्यामुळे ना तो प्रसंग स्पष्ट वाटतो ना ती भाषा साधी असते आणि नेमकं तुम्हाला काय सांगायचं आहे हेच शिक्षकाला कळत नाही आणि कालांतराने तुमच्या ही गोष्ट फार उशिरा लक्षात येते. त्यामुळे प्रसंग लिहित असताना भाषा ही अगदी साधी, स्पष्ट आणि नेमकं तुम्हाला याच्यातून काय सांगायचं आहे, काय स्पष्ट करायचं आहे हे लिहिताना लक्षात ठेवलं पाहिजे. वाक्य गुंतागुंतीची असता कामा नये, ती अगदी सरळ असायला हवीत आणि ह्या गोष्टीमुळे तुम्हाला अधिक गुण मिळू शकतात. नियम क्रमांक 8, प्रसंग लेखनामध्ये तुम्ही लिहित असताना पाहुणे, कार्यक्रम, सादरीकरण इत्यादी यांचा उल्लेख करावा, पण अतिवर्णन टाळावे. आता जो प्रसंग तुम्ही अटेंड केलेला आहे त्या प्रसंगामध्ये कोणते पाहुणे आलेले होते, कोणते कार्यक्रम झाले किंवा विद्यार्थ्यांनी किंवा तिथे उपस्थितांनी काही सादरीकरण केलेले आहे का, तर त्याचा थोडक्यात कमी प्रमाणात उल्लेख करणं गरजेचं आहे. परंतु हा उल्लेख करत असताना उगाचच त्याचं अवास्तवरित्या अतिवर्णन करणं टाळायचं आहे. त्यामुळे प्रसंग लेखन हे खूप फास्ट पद्धतीने लिहिण्यात येईल आणि खूप मोठं उत्तर होईल आणि त्याच्यातून सुद्धा मायनस पॉइंट दिसून येईल. तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे हेच समजणार नाही आणि इथे तुमचे मार्क जाऊ शकतात. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे, हा नियम तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. नियम क्रमांक 9, शेवट प्रभावी करावा. प्रसंगातून मिळालेले अनुभव, शिकवण किंवा संदेश लिहावा. हा प्रसंग अटेंड केल्यानंतर तुम्हाला नक्की याच्यातून काय शिकायला मिळालं, काय अनुभव मिळाला किंवा एखादा कोणता संदेश याच्यातून सांगण्यात आलेला आहे का, तर याचा उल्लेख तुम्ही तुमच्या प्रसंग लेखनामध्ये उत्तरामध्ये करायचं आहे, जेणेकरून तुमचं हे प्रसंग लेखन उत्तर खूप प्रभावशाली दिसणार आहे. त्याचा शेवटही तुम्हाला खूप छान पद्धतीने करायचा आहे. नियम क्रमांक 10, व्याकरण व विरामचिन्हे योग्य ठेवावीत, कारण परीक्षेत यावर गुण दिले जातात. आता लेखन नियम तर असणं गरजेचेच आहे. जेव्हा तुम्ही वाक्य लिहित असतात तेव्हा व्याकरणाच्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. शिवाय विरामचिन्ह सुद्धा तुम्हाला योग्य पद्धतीने वापर करतच या प्रसंग लेखनाचे उत्तर तुम्हाला लिहायचे आहे. तरच तुमचे प्रसंग लेखन हे पूर्णपणे योग्य अचूक असणार आहे आणि तुमचे कुठेही मार्क्स कट केले जाणार नाही. पूर्ण मार्क मिळविण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवावी लागणार आहे. आणि आता शेवटचा नियम क्रमांक 11 म्हणजे शब्द मर्यादा पाळावी. साधारणतः तुम्ही जे उत्तर लिहित आहात प्रसंग लेखनाचं ते 100 ते 150 एवढ्या शब्दांमध्ये लिहायचं आहे, कारण जे गुण तुम्हाला सांगण्यात आलेले आहे किंवा तिथे तो ज्या गुणांसाठी हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे त्यानुसार 100 ते 150 शब्द पुरेसे असणार आहेत. जर ते अधिक मार्कासाठी हा प्रश्न विचारण्यात आला तर मग मात्र तुमची उत्तराची लेंथ सुद्धा वाढणार आहे. जर त्या प्रश्नाला जास्त गुण असतील तरच तुमचं उत्तर हे अवास्तव म्हणजे थोडंसं मोठं असायला हवं, नाहीतर उगाचच एक पेज दोन पेज अशी उत्तरं लिहित बसायची नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत असतं की आपण मोठं उत्तर लिहिलं म्हणजे आपल्याला जास्त मार्क मिळतील, तर असं काही एक नाहीये. थोडक्यात आणि योग्य पद्धतीने तुम्हाला हे प्रसंग लेखन लिहायचं आहे. हे प्रसंग लेखनाचे सर्व नियम आहेत. आता हे नियम तर संपलेत, पण एक बोनस टिप तुम्हाला मी इथे सांगू इच्छिते, ते म्हणजे प्रसंग लेखन म्हणजे हा निबंध नाहीये, तो एक दृश्य, अनुभवात्मक आणि वास्तव्याच्या जवळचे असे लेखन आहे. म्हणजे तुम्हाला तुम्ही बघितलेली दृश्य तुम्हाला इथे लिहायचे आहे, तुम्ही घेतलेला तो अनुभव तुम्हाला तिथे लिहायचा आहे आणि वास्तव्य तुम्ही तिथे जगलेला आहात, तुम्ही अनुभवलेला आहे, तेच तुम्हाला तुमच्या लेखनामध्ये मांडायचं आहे. निबंध लेखन करत असताना आपण आपल्या कल्पनातल्या विचारांची गोष्टी आपण आपल्या लेखनात मांडत असतो, पण प्रसंग लेखनामध्ये आपण ती गोष्ट अटेंड केलेली आहे असे दाखवा तुम्हाला हे लेखन लिहायचे आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रसंग लेखन लिहित असताना कोणकोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत या तर पूर्णपणे समजलेल्या असणारच आहेत. आता याकरता आपण एक इथे प्रसंग लेखनाचा प्रश्न घेणार आहोत. हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला आलेला आहे आणि त्याचंच एक एक्झाम्पल म्हणून इथे आपण सॉल्व्ह करणार आहोत. तर प्रसंग असा आहे की जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भव्य वृक्ष दिंडी व वृक्षारोपण कार्यक्रम ज्ञानसागर विद्यालय सांगली, दिनांक 5 जून, वेळ सकाळी 8, प्रमुख पाहुणे वृक्षमित्र श्री अनिल रॉय, अध्यक्ष श्रीमती रेखा घाटे. हे तुम्हाला माहिती दिलेली आहेत आणि या माहितीवरूनच तुम्हाला वरील समारंभात तुम्ही उपस्थित होता अशी कल्पना करून त्या प्रसंगाचे लेखन करायचे आहे. म्हणजे हा प्रसंग तुम्ही अटेंड केलेला आहे, हा समारंभ तुम्ही अटेंड केलेला आहे आणि आता तुम्ही तिथे उपस्थित होता याचंच वर्णन तुम्हाला या प्रसंग लेखनातून करायचं आहे. चला तर आता हे उत्तर कशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता हेच इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त 5 जून रोजी आमच्या ज्ञानसागर विद्यालयात वृक्षदिंडी व वृक्षारोपणाचा भव्य कार्यक्रम झाला. मीही या कार्यक्रमास उपस्थित होते. सकाळी 8 वाजता विद्यार्थ्यांनी आकर्षक फलक, घोषवाक्य आणि रोपे हातात धरून शिस्तबद्ध पद्धतीने वृक्षदिंडी काढली. झाडे लावा झाडे जगवा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वृक्षमित्र श्री अनिल रॉय तर अध्यक्षपदी श्रीमती रेखा घाटे उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत फुलांच्या गुच्छांनी करण्यात आले. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी पर्यावरणावर आधारित गीते व एक लहान नाटिका सादर केली. त्या सादरीकरणातून वृक्षारोपणाचे महत्त्व आणि आजच्या काळातील प्रदूषणाची समस्या प्रभावीपणे मांडण्यात आली. यानंतर पाहुण्यांचे मनोगत झाले. नुसते झाड लावणे नव्हे तर ते जगवणे अधिक महत्त्वाचे असे श्री रॉय यांनी सांगितले. त्यांच्या प्रभावी शब्दांनी मला आणि इतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली. पुढे शाळेच्या मैदानात वृक्षारोपण करण्यात आले. मीही एक रोप लावले आणि त्यास पाणी घातले. त्या रोपाची काळजी घेण्याची शपथ आम्ही सर्वांनी घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी पाहुण्यांचा सत्कार व अल्प उपहार झाला. संपूर्ण शाळेत आनंद आणि समाधानाचे वातावरण होते. या कार्यक्रमातून मला पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व तसेच झाडांची गरज याची जाणीव झाली. हा कार्यक्रम खरोखरच प्रेरणादायी ठरला. अशा प्रकारे योग्य रचना, साधी भाषा आणि अनुभवात्मक मांडणी केली तर प्रसंग लेखनात पूर्ण गुण मिळणं नक्की शक्य आहे. आजचा प्रसंग लेखनाचा हा नमुना लक्षात ठेवा आणि परीक्षेत आत्मविश्वासाने लिहा. शब्द कमी पण आशय नेमका असेल तर प्रसंग लेखनात यश हे नक्कीच मिळेल. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा जे दहावीच्या परीक्षेला बसलेले आहेत. त्यांची परीक्षा नुकतीच तोंडावर आलेली आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. एक लाईक नक्कीच करा जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि अशा छान छान शैक्षणिक व्हिडिओंकरता Online Classroom YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.